बघा, दर पंच्याहत्तर किलोमीटर नंतर तीन मिनिटं थांबून एका रेल्वेने शंभर किलोमीटर प्रतितास या सरासरी वेगाने प्रवास केला. आरंभिक ठिकाणावरून सहाशे किलोमीटर वरील गंतव्यापर्यंत पोहोचण्यासाठी तिने किती वेळ घेतला असेल असा प्रश्न. पहिली गोष्ट, हे अंतर दर्शवलं किती, सहाशे किलोमीटर एवढं अंतर कापायचं. आणि त्या गाडीचा वेग आहे लेकरांनो शंभर किलोमीटर, तिचा वेग आहे शंभर किलोमीटर प्रति तास. हा भाग द्या, सरळ सरळ इथं सहा तास लागत आहेत. मग आता हे अंतर तिनं तसं नाही कापलं, प्रत्येक पंच्याहत्तर किलोमीटर नंतर तीन मिनिटं ती गाडी थांबली. पंच्याहत्तर किलोमीटर एवढं अंतर झालं रे बाबा, काय झालं, गाडी तीन मिनिटं थांबली. मग आता असे तीन मिनिटं थांबण्याचे किती टप्पे या सहाशे किलोमीटर मध्ये येतात हा मुख्य प्रश्न. मग सहाशे हे अंतर प्रत्येक पंच्याहत्तर किलोमीटरला गाडी तीन मिनिटं थांबते, मग हे गाले येतात आठ, म्हणजे हे आठ टप्पे येतात. या आठ टप्प्यातून एक शेवटचा टप्पा, शेवटचा पंच्याहत्तर किलोमीटरचा जो टप्पा असेल तिथं गाडी गंतव्याच्या ठिकाणी म्हणजे जिथं जायचं निर्धारित ठिकाणी पोहोचलेली असेल, मग तिथं तीन मिनिटं थांबायची गरजच नाही, थांबणंच थांबणं आहे, म्हणून एक टप्पा शेवटचा वजा करावा लागतो सर. मग हे सात टप्पे. आता प्रत्येक पंच्याहत्तर किलोमीटर गाडी थांबते तीन मिनिटं, गाडीच्या थांबण्याचा हा तीन मिनिटं वेळ दर्शवा. सात तिरी एकवीस मिनिटं हे एकूण वेळ किती घेणार गाडी, तर हे सहा तास आणि या सहा तासामध्ये हे तीन मिनिटं ऍड करायचे टप्पे, म्हणजे प्रत्येक टप्प्यावर थांबणार तीन मिनिटं, प्रत्येक टप्प्यावरील प्रत्येक टप्प्यावरील प्रत्येक टप्प्यावरील तीन मिनिटं, याप्रमाणे एकवीस मिनिटं.
हे एकवीस मिनिट. एकूण गाडीनं घेतलेला वेळ किती? उत्तर तुमच्या प्रश्नाचं असं लेकरांनो, सहा तास एकवीस मिनिट. ओके, हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर. तिने किती वेळ घेतला? सहाशे किलोमीटर वरील गंतव्यापर्यंत पोहोचण्यासाठी तिने किती वेळ घेतला असेल? सहा तास एकवीस मिनिटं. हे या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी अवश्य दाबा, म्हणजे मी वेळोवेळी अपलोड केलेले संभाव्य असे प्रश्न तुमच्यापर्यंत पोहोचतील, त्यांचं नोटिफिकेशन तुम्हाला प्राप्त लगेच होईल. गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं लेकरांनो माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे माऊलीच्या कृपा आशीर्वादानं, ज्यामध्ये बरेच महाराष्ट्रातील तमाम जिल्ह्यातील लेकरं आहेत. शक्य झालं त्या ग्रुप ग्रुपमध्ये तुम्ही सुद्धा सामील व्हा. ती सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हटलं तरी चालेल. म्हणजे होईल काय, दररोज असंख्य अशा संभाव्य प्रश्नांचा सराव तुम्हास होईल, गणिताची भीती पळून जाईल, आत्मविश्वास दुणावेल आणि तुम्ही यशाचे महामेरू बनाल, यशाचे हकदार बनाल. हे वचन, हा विश्वास तुम्हाला देतो आणि थांबतो. ओके. अंतर, वेळ, वेग, रेल्वे प्रश्न, संकीर्ण प्रश्नसंच ह्या सर्व माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.